नमस्कार, Amazing for Everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज रामनवमी आहे आणि रामनवमी स्पेशल आपण आज लापशी गव्हाच्या रव्याचा शिरा बघणार आहोत. तर इथे आपण कुकरमध्ये एक चमचा साजूक तूप घातलेला आहे आणि लापशी रवा एक वाटी घेतलेला आहे आणि ते तुपावर छान असं परतून घ्यायचं आहे. मंद आचेवर हे दोन ते तीन मिनटं परतायला लागतात. आपण प्रत्येक वेळेस रव्याचा शिरा करतो त्याच्यापेक्षा हा असा लापशी रवा केला तर एकदम छान लागतो. तर हे बघा, छान कलरही बदलत आलेला आहे. तर आता आपला हा भाजून झालेला आहे लापशी रवा. आता आपण याच्यामध्ये गरम पाणी घालून घेणार आहोत. तर गरम पाणी एकदम कडक असं घातलेलं आहे. तर एक वाटीला दोन वाटी पाणी घालायचे, म्हणजे छान मऊसूद अशी लापशी शिजते. तर हे परत आपल्याला आता हलवून घ्यायचे आणि कुकरच्या दोन ते तीन शिट्ट्या काढून घ्यायच्यात. अगदी झटकीपट तयार होणारा लापशी शिरा आहे हा. तर हे बघा, कुकरचं झाकण लावलेलं आहे. आता मी आपल्याला दोन ते तीन शिट्ट्या काढून घ्यायच्यात. हे बघा, छान तीन शिट्ट्या काढलेल्या आहेत त्याच्या आणि छान मऊसूद अशी लापशी शिजलेली आहे. आता आपण याच्यामध्ये गूळ घालून घेणार आहोत. तुमच्या आवडीनुसार अर्धा गूळ अर्धी साखर घातली तरीही चालेल. तर मी इथे एक वाटी चिरून घेतलेला गूळ घातला आहे. तर आता हे मंद आचेवरच आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे, म्हणजे गूळ वितळला की लापशी शिरा तयार झालेला आहे. तर आता याच्यामध्ये जर तुम्हाला आवडत असतील तर ड्रायफ्रूट्स तळून किंवा नारळाचे काप घातले तरीही चालेल. तर मी याच्यामध्ये आता नारळाचे काप घालणार आहे. तर ओला नारळ होता माझ्याकडे, तेच मी चिरून घातलेला आहे. आता एक चमचा विलायची पूड घातलेली आहे मी. तर ओला नारळ किंवा सुका नारळ घातला तरीही चालेल, पण मी तरी ओलाच नारळ घालते आणि ओल्या नारळाची छान टेस्ट लागते. आता आपण याच्यामध्ये एक चमचा साजूक तूप घालणार आहोत. परत साजूक तूप असं वरून घातल्यावर एक छान टेस्ट येते शिऱ्याला आणि स्वादही छान येतो. तर आता आपण एक चमचा साजूक तूप घातलेला आहे आणि मस्त सगळीकडून हलवून घ्यायचं आहे. गूळही पूर्ण वितळलेला आहे आणि आपला लापशी रवाचा शिरा तयार आहे. तुम्हीही नक्की आज केलाच असेल आणि नसेल केला तर नक्की करून बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अजून चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईबही करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये साध्या सोप्या रेसिपीसोबत. धन्यवाद.